ही व्हिडिओ याच्यासाठी काढतोय, मी लांबून बघितलं, पातळ कातण, सुंदर उचपुर, लांबलचक देखणं कालवडी आणि गाय आहे. ते म्हणतात ना, एकच असावं पण नागासारखं दिसावं. एकदम चपळ चलाक देखणं रूप पाहू शकता. नाद खोळा. कालवडीच्या मानानं कालवडीची उंची आणि लांबी खूप, म्हणजे खोंडाला सुद्धा मागं टाकला अशी आहे. कालवडी समोर चांगले चांगले खोंड सुद्धा फिके आहेत. बघा, तुम्ही पाहू शकता कालवडीची उंची लांब पाहू शकता तुम्ही. कालवड आहे त्याच्या बरोबर. नाद केला पण वाया नाही गेला. सुंदर कालवड आहेत दोन, पाहू शकता. अशी सुंदरता पाहिजे. एकच पाळाव पण सुंदर पाळाव. पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.